नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्य सरकारच्या माध्यमातून कापूस सोयाबीन भावांतर योजना अखेर सुरू करण्यात आलेली आहे आणि कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत म्हणजेच शेतकऱ्यांना दहा हजार रुपये अनुदान कापूस आणि सोयाबीनचं दिलं जाणार आहे. शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान देणार. पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीद्वारे हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, राज्याचं सध्या पावसाळी अधिवेशन सुरू अधिवेशन सुरू आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये कापूस सोयाबीन भावांतर योजनेसाठी पुरवणी मागणीद्वारे निधी मंजूर मंजूर करण्यात आलेला आहे. दोन हेक्टर दोन हेक्टरच्या मर्यादेमध्ये शेतकऱ्यांना वाटप केलं जाणार आहे. मित्रांनो, पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीद्वारे एकूण चार हजार कोटी रुपये निधी राज्य सरकारच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीन योजनेकरिता मंजूर करण्यात आलेला आहे आणि राज्यातील चौऱ्याऐंशी लाख शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, हे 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 जे काही सर्व पैसे आहेत डी बी टी म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहेत. मित्रांनो, प्रति शेतकरी हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे सर्व अनुदान शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता यासाठी कोणत्या जिल्ह्यातील शेतकरी पात्र होणार आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील चौतीस जिल्ह्यातील जिल्हानिहाय अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, साईडला दिसत असलेल्या लाल किंवा काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि सबस्क्राईब जर केले तर आजपासूनचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौऱ्याऐंशी लाख शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की राज्यातील चौऱ्याऐंशी लाख शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून पावसाळी अधिवेशनामध्ये एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीद्वारे कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी चार हजार कोटी रुपये निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. त्यामुळे राज्यातील चौऱ्याऐंशी लाख शेतकरी बांधवांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत दहा हजार रुपये अशा पद्धतीनं चौऱ्याऐंशी लाख शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून पात्र करण्यात आले आहेत. मित्रांनो, आता याच्यामध्ये सर्वात जास्त निधी मराठवाड्यातील जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना भेटणार आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने धाराशिव जिल्हा आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा समावेश आहे, याचबरोबर जालना जिल्हासुद्धा आहे, याचबरोबर नांदेड आहे, परभणी आहे, लातूर आहे आणि हिंगोली आहे. मित्रांनो, मराठवाड्यातील या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सर्वात जास्त कापूस आणि सोयाबीन चे जे काही अनुदान आहे हे सर्वात जास्त येणार आहे. कापूस सोयाबीन भावांतर योजना ह्या योजनेचा असं उद्दिष्ट आहे की ज्या शेतकऱ्यांनी कमी भावामध्ये सोयाबीन आणि कापूस विकलेला होता या सर्व शेतकऱ्यांना दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान वितरित करण्याकरिता मान्यता देण्यात आलेली आहे. यामध्ये प्रामुख्याने मराठवाड्यातील सात जिल्हे आहेत, ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, पुन्हा एकदा सांगणार आहे.
याच-, याच्यामध्ये सर्वात जास्त अनुदान धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड, परभणी, लातूर आणि हिंगोली या सात जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त अनुदान राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित होणार आहे. आणि मित्रांनो, हे कोणत्या दिवसापासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार याचंही मी विश्ले-, विश्लेषण मी तुम्हाला शेवटी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. सर्वात जास्त अनुदान या सात जिल्ह्यांना भेटणार आहे. त्या पाठोपाठ मित्रांनो आता त्याच्यापेक्षा कमी थोडं अनुदान कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, ज्यामध्ये प्रामुख्याने अकोला आहे, अमरावती आहे, अहिल्यानगर आहे, नंदुरबार, नागपूर, नाशिक, बीड, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम आणि सोलापूर या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मराठवाड्यातील, अ, शेतकऱ्यांच्यापेक्षा थोडं कमी अनुदान भेटणार आहे. कारण की मराठवाड्यामध्ये जास्त शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं, सरकारचं असं म्हणणं आहे. त्यामुळे याच्यामध्येही पुन्हा अकोला असेल किंवा अहिल्यानगर असेल, त्याचबरोबर बीड असेल, बुलढाणा, यवतमाळ आणि वाशिम या याही जिल्ह्यामध्ये मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या बरोबरच अनुदान भेटणार आहे. परंतु कमी प्रमाणामध्ये जर झ-, विचार केला तर सोलापूर असेल, याचबरोबर, अ, नाशिक जिल्ह्याचा काही समावेश आहे, नागपूर आहे, नंदुरबार आहे आणि बाकी जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त अनुदान, अ, हे राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहे, असे शासनाच्या माध्यमातून अधिकृत असा अपडेट देण्यात आलेला आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा, पुढचे जिल्हे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, खूप कमी अनुदान कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भेटणार आहे तेही मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की त्या भागामध्ये कापूस आणि सोयाबीनचं पीक कमी, कमी प्रमाणामध्ये असतं, त्यामुळे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अनुदानही कमी प्रमाणामध्ये वाटप केलं जाणार आहे. ज्यामध्ये प्रामुख्याने सांगली जिल्ह्याचा समावेश आहे, सातारा आहे, सिंधुदुर्ग आहे, कोल्हापूर जिल्ह्याचा समावेश आहे, गडचिरोली आहे, गोंदिया आहे, चंद्रपूर आहे, जळगाव आहे, ठाणेसुद्धा जिल्हा आहे, याचबरोबर धुळे जिल्ह्याचा समावेश आहे, पालघर, पुणे, याचबरोबर भंडारा, रत्नागिरी आणि वर्धा या सर्व जिल्ह्याचा समावेश आहे. मित्रांनो, तीन टप्प्यामध्ये हे सर्व अनुदान या <coughs> राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरित केलं जाणार आहे. आणि मित्रांनो, हे जर संपूर्ण जर परिस्थिती जर बघितली, आता शेतकऱ्यांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की आता हे कापूस आणि सोयाबीनचं अनुदान प्रति हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत आमच्या खात्यामध्ये कसं येणार हे मी तुम्हाला सांगणार आहे. मित्रांनो, आता हे सर्व अनुदान एक ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून हे सर्व अनुदानाचे सर्व पैसे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात येणार आहे आणि संपूर्ण अहवाल जिल्हा प्रशासनाच्या माध्यमातून शासनाला पोहोचल्यावर या निधीचे वाटप होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. त्यामुळे, अ, कापूस सोयाबीन भावांतर योजनेच्या माध्यमातून राज्यातील चौऱ्याऐंशी लाख शेतकरी बांधवांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत या सर्व अनुदानाचे पैसे वितरित होणार आहेत. आणि मित्रांनो, आता हे अनुदान कसं येणार हे मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये म्हणजे D B T direct benefit ट्रान्सफरद्वारे तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये येणार आहे. मित्रांनो, याच्यामध्ये फक्त एक एक जे एक अट राहिलेली आहे त्यामध्ये म्हणजेच आता सरकार फक्त याद्या लावल का नाही लावल तेही सांगता येत नाही, परंतु याद्या जर लावल्या तर शेतकऱ्यांना ई के वाय सी करणे बंधनकारक आहे. परंतु जर याद्या जर ला याद्या जर लावल्या तर हे अनुदान यायला उशीरसुद्धा होऊ शकतो. परंतु जर जे काही नमो शेतकरी योजनेसारखे पैसे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात येतात, तसं जर नमो शेतकरी योजनेप्रमाणे जर शेतकऱ्यांचा सातबारा होल्डिंग किंवा सोयाबीनचं क्षेत्र ई पीक पाहणीद्वारे जे काही सोयाबीनचं किंवा कापसाचं क्षेत्र दिलेलं आहे त्यानुसार जर वितरित जर झाले तर लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये पैसे येतील. परंतु याद्या याच्या जर याद्या संपूर्ण सर शासनाच्या माध्यमातून लावण्यात आल्या तर भरपूर गोंधळ होईल. शेतकऱ्यांना ई के वाय सी करणं करावं लागेल, त्यानंतर मित्रांनो आधार प्रमाणीकरण ते सुद्धा करावं लागेल, म्हणजे भरपूर गोंधळ होणार आहे. परंतु जर याद्या जर नाही लावल्या तर नमो शेतकरी योजनेप्रमाणे जर हे पैसे ट्रान्सफर झाले तर लवकरात लवकर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे सर्व पैसे येतील, असं सुद्धा एक महत्त्वाचं असं अपडेट आहे. परंतु आता शेवटी काय होतं तेही आपल्याला पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. मित्रांनो, सध्या तरी कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून थोड्या प्रमाणामध्ये दिलासा देण्यात आलेला आहे, ज्यामध्ये प्रति हेक्टर पाच हजार रुपये, दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत दहा हजार रुपयापर्यंत पावसाळी अधिवेशनामध्ये पुरवणी मागणीद्वारे हा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि एकूण चार हजार कोटी रुपयाचा निधी चौऱ्याऐंशी लाख शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे वितरित केला जाणार आहे. त्यासाठी हे हे पैसे संपूर्ण अनुदानाचे तुमच्या खात्यामध्ये येण्याकरिता तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि हे जर नसेल तर हे सर्व पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार नाहीत आणि तुम्ही अनुदानापासून वंचित राहसाल. त्यामुळे हे सर्व पैसे येण्यासाठी तुमच्या आधारला बँक खातं लिंक असणे महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आता आता हे सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जवळपास एक ऑगस्टपासून पैसे येण्याची शक्यता आहे, परंतु कन्फर्म अपडेट आलेला नाही. अपडेट आल्यावर मी तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, आता कापूस आणि सोयाबीन भावांतर योजनेच्या माध्यमातून राज्यातील चौऱ्याऐंशी लाख शेतकरी बांधवांना या अनुदानाचं वितरण केलं जाणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कापूस कापूस सोयाबीन भावांतर योजनेसंदर्भातलं डिटेलमध्ये अपडेट आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.